तर मित्रांनो, अभिनेता गोविंदा आहुजा यांनी अखेर शिवसेना शिंदे गटात प्रवेश केलेला आहे. ज्यात खरं तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थित हा पक्षप्रवेश झाला असून त्याला एक जागासुद्धा ही मिळणार असल्याची चर्चा आहे. मग अशात कोणत्या जागेतून कोणत्या विरुद्ध अभिनेता गोविंदा आपल्याला लढताना दिसेल त्याबद्दल सविस्तर माहिती आपण व्हिडिओत पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओला तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच पहा. खरं तर बुधवार रात्री अभिनेता गोविंदाने माजी आमदार आणि शिंदे कृष्णा हेगडे यांची भेट घेतली होती, ज्यात गोविंदा शिवसेनेकडून लोकसभा निवडणुकीच्या मैदानात उतरणार अशी चर्चा आहे. खरं तर गोविंदाला राष्ट्रीय स्तरावर काम करण्याची इच्छा असल्याची कृष्णा हेगडे यांनी सांगितलं होतं. तर मग उत्तर पश्चिम मुंबई म्हणजेच वायव्य मुंबई लोकसभा जागेसाठी गोविंदाच्या रूपात शिवसेनेकडून नवीन चेहरा उतरवण्यात येणार अशी चर्चा आहे. खरं तर शिंदे गटात गेल्यानंतर गोविंदाने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे आभार मानले. तर गेल्या 14 वर्षांच्या वनवासानंतर आता पुन्हा राजकारणात प्रवेश करतोय असंही तो म्हणाला. तर मग गोविंदा यात काय काय म्हणाला याबद्दल बोललोत तर जय महाराष्ट्र, मी शिंदे साहेबांचे आभार मानतो आणि शुभेच्छा स्वीकारतो. आजच्या दिवशी या पक्षात प्रवेश करतोय ही माझ्यासाठी देवाने दिलेली प्रेरणा आहे. मी 2019ला राजकारणातून बाहेर पडल्यावर वाटलं नव्हतं पुन्हा या क्षेत्रात येईन, पण वनवासानंतर मी पुन्हा रामराज्य असलेल्या पक्षात येतोय. मी मला दिलेली जबाबदारी इमानदारीने पार पाडेन. तर गेले 14 ते 15 वर्ष मी मला आईबाबांनी शिकवलेला मंत्र म्हणत होतो आणि अभिनय करत होतो. मी कला आणि सांस्कृतिक विभागात चांगलं कार्य करीन. ही जन्मभूमी संतांची, या भूमीत सगळे. तर एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाल्यानंतर मुंबईचं सुशोभीकरण वाढलं, कामांना गती मिळाली, प्रदूषण कमी होते. आता मुंबई फार सुंदर दिसते. मुंबईत शिंदे साहेबांमुळे बदल दिसतोय. तर माझ्यावर शिवकृपा राहिली, बाळासाहेबांची देखील आमच्यावर कृपा होती. तर मुंबईतील फिल्म सिटी जगातील सगळ्यात भारी फिल्म सिटी करणार, लोकसभा निवडणुकीबाबत निर्णय मुख्यमंत्री घेतील असं काही तो म्हणाला. तर मग गोविंदाला आपल्यासोबत घेण्यामागील शिंदेंचा डाव पाहिला तर खरं तर वयाच्या कारणास्तव शिंदे गटाचे खासदार गजानन कीर्तिकर हे निवडणूक लढवणार नसल्याची चर्चा असल्यानेच एकनाथ शिंदे या ठिकाणी नव्या चेहऱ्याच्या शोधात होते. त्यासाठीच अक्षय कुमार, माधुरी दीक्षित आणि नाना पाटेकर यांच्या नावाची सुद्धा चर्चा सुरू होती. तर यामध्ये नाना पाटेकर आणि माधुरी दीक्षित यांनी राजकारणात यायला नकार दिला होता, पण आता गोविंदाच्या रूपात त्यांना उमेदवार हा मिळाला असून ठाकरे यांच्या अमोल कीर्तीकर यांना तगडी लढत ही आता मिळणार असंच दिसतंय. तर अमोल कीर्तीकरांच्या रूपात उद्धव ठाकरे गटाने वायव्य मुंबईतून तगडा उमेदवार हा दिलेला आहे आणि त्यासाठीच एकनाथ शिंदे हे नवीन आणि लोकप्रिय चेहऱ्याच्या शोधात होते आणि म्हणूनच अशात आता गोविंदाला त्यांनी पक्षात घेतल्याची माहिती समोर येते. त्यामुळेच आता गोविंदा हा अमोल कीर्तीकरांचं आव्हान कसं पेलणार हे पाहावं लागेल. अशात तुम्हाला काय वाटते, गोविंदा अमोल कीर्तीकरांना तगडी फाईट ही देऊ शकतो का? ते कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा. आणि मित्रांनो, याशिवाय सध्या पाहिलं तर मुंबई इंडियन्स संघ हार्दिक पांड्याच्या नेतृत्वात खूप खराब कामगिरी करतोय आणि याचमुळे रोहित शर्माला पुन्हा कॅप्टन बनवलं जाऊ शकतो. मग ते कसं, त्याबद्दल सविस्तर माहिती तुम्हाला पाहायची असेल तर आमचा हा व्हिडिओ नक्कीच पहा.